नमस्कार. रेशन कार्डमध्ये नवीन नाव जोडायचंय आणि तेही तहसील कार्यालयात न जाता घर बसल्या? हो, आता हे खूप सोपं झालं आहे. चला तर आज आपण पाहूया की ही सगळी प्रक्रिया संपूर्णपणे ऑनलाईन आपल्या मोबाईलवरून कशी करायची. बरोबर ना? रेशन कार्डमध्ये नाव वाढवायचं म्हटलं की तहसील ऑफिसच्या चकरा, एजंट लोकांच्या मागे लागणं आणि यात आपला किती वेळ जातो, या सगळ्या गोष्टींना सगळेच वैतागलेले असतात. पण आता ही सगळी धावपळ थांबणार आहे, कारण हेच काम आता आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवर फक्त काही मिनिटांत करू शकतो. हो, हे अगदी खरं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पूर्णपणे ऑनलाईन आहे. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी सगळ्यात आधी आपल्याला योग्य त्या सरकारी वेबसाईटवर जायचं आहे. सर्वात आधी गुगलवर जाऊन R C M S Mahafood असं टाईप करून सर्च करा. समोर जी पहिलीच वेबसाईट येईल, R C M S point Mahafood dot G O V dot in, ती आपल्याला ओपन करायची आहे. वेबसाईट उघडल्यावर तिथे साइन इन रजिस्टर असा एक बटन दिसेल. त्यावर क्लिक करून पब्लिक लॉग इन हा पर्याय निवडा. आणि हो, जर आपण पहिल्यांदाच ही वेबसाईट वापरत असाल तर न्यू युजर या बटनावर क्लिक करायला विसरू नका. बरं, आता पुढे गेल्यानंतर आपल्याला रेशन कार्ड नंबर विचारला जाईल. इथेच खरी अडचण येते. बऱ्याच जणांना आपला रेशन कार्ड नंबर आठवत नाही किंवा माहीत नसतो. मग आता काय करायचं? चला, त्यावरचा सोपा उपाय पाहूया. म्हणजे आपला रेशन कार्ड नंबर माहीतच नसेल तर काय? अजिबात काळजी करू नका. यावर एक अगदी सोपा उपाय आहे. तो म्हणजे मेरा रेशन नावाचं एक सरकारी ॲप. हे मेरा रेशन ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. ॲप उघडून त्यात फक्त आपला आधार नंबर टाकायचा आणि क्षणात आपला बारा अंकी रेशन कार्ड नंबर समोर दिसेल. आहे की नाही सोपं? एकदा का आपल्याला रेशन कार्ड नंबर मिळाला की आपल्या कुटुंब प्रमुखाचा जो मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक आहे त्यावर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तिथे टाकला की आपल्याला स्वतःचा युजर I D आणि पासवर्ड तयार करता येतो. चला, आता आपण या प्रक्रियेतल्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत, तो म्हणजे अर्ज भरणे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही माहिती भरताना खूप काळजी घ्यावी लागेल.
आपण तयार केलेल्या युजर I D आणि पासवर्डने लॉग इन केलं की डाव्या बाजूला रेशन कार्ड मॉडिफिकेशन असा एक ऑप्शन दिसेल. तो सिलेक्ट करा. त्यानंतर उजव्या बाजूला एक निळं बटन दिसेल, ज्यावर लिहिलेलं असेल ॲड मेंबर. त्यावर क्लिक करायचं आहे.
आता आपल्यासमोर एक फॉर्म उघडेल. यात ज्या व्यक्तीचं नवीन नाव जोडायचं आहे त्यांची माहिती भरायची आहे. यामध्ये काय काय लागेल, तर त्या व्यक्तीचा वीस केबीपर्यंतचा एक फोटो, आधार कार्डवर जसं आहे तसंच मराठी आणि इंग्रजीमध्ये नाव, कुटुंब प्रमुखाशी त्यांचं नातं काय आहे ते आणि जन्मतारीख. आणि हो, उत्पन्नाच्या रकान्यात जर काही उत्पन्न नसेल तर तिथे शून्य म्हणजे झिरो टाकायचं आहे.
इथे खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जर आपण चुकीची माहिती भरली तर आपला अर्ज थेट रद्द होऊ शकतो. म्हणून माझी एक विनंती आहे, प्रत्येक माहिती कमीत कमी दोन वेळा तपासा आणि मगच पुढे जा.
बरं, सगळी माहिती व्यवस्थित भरून झाली की आपण शेवटच्या टप्प्यात पोहोचतो, तो म्हणजे कागदपत्र अपलोड करणं आणि अर्ज सबमिट करणं.
कागदपत्रांसाठी जास्त काही लागत नाही. जन्माचा दाखला, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड या तिघांपैकी कोणतंही एक कागदपत्र चालेल. फक्त एक अट आहे, त्या कागदपत्राची आपल्याला पी डी एफ फाईल बनवावी लागेल आणि तिची साईज वीस केबीपेक्षा जास्त असता कामा नये, हे लक्षात ठेवा.
आपली P D F file upload करा आणि सेव्ह बटनावर क्लिक करा. आता फायनल सबमिट करण्याआधी भरलेली सगळी माहिती अगदी शेवटची एकदा तपासून घ्या. सगळं बरोबर असल्याची खात्री झाली की मगच Confirm, Proceed and Submit Application या बटनावर क्लिक करा, कारण एकदा का हे बटन दाबलं की आपला अर्ज थेट सरकारकडे जातो.
अभिनंदन! आपला अर्ज यशस्वीपणे तहसील कार्यालयाकडे पाठवला गेला आहे. म्हणजेच आपलं ऑनलाईन काम इथे पूर्ण झालं आहे. आता आपल्याला कुठेही जायची गरज नाही.
बरं, अर्ज तर सबमिट केला, पण आता पुढे काय? याला साधारण किती दिवस लागतील आणि आपला अर्ज कुठपर्यंत आला आहे हे कसं समजणार? हे प्रश्न मनात आले असतीलच.
तर बघा, सरकारी नियमांनुसार या प्रक्रियेला साधारणपणे तीस दिवसांचा कालावधी लागतो. म्हणजे तीस दिवसांत रेशन कार्डमध्ये नवीन नाव जोडलं जातं.
आणि या तीस दिवसांमध्ये आपल्या अर्जाचं स्टेटस काय आहे, म्हणजे तो मंजूर झाला की नाही, हे आपण कधीही आपल्या डॅशबोर्डवर लॉग इन करून तपासू शकतो. यासाठीही पुन्हा कुठे चक्कर मारायची गरज नाही.
हो, पण एक गोष्ट लक्षात घ्या, कधीकधी प्रत्येक जिल्ह्याच्या कामाच्या पद्धतीनुसार हा वेळ थोडा कमी जास्त होऊ शकतो. त्यामुळे थोडा संयम ठेवा आणि नियमितपणे ऑनलाईन स्टेटस तपासत राहा.
बघा, ही किती महत्वाची आणि उपयोगी माहिती आहे. आपल्या आजूबाजूला असे अनेक जण असतील, आपले आई वडील, भाऊ बहीण, मित्र किंवा नातेवाईक, ज्यांना या माहितीची खूप गरज असेल. त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. एक विचार करा, अशी माहिती मिळाल्यावर सरकारी कामं आता पूर्वीपेक्षा खूप सोपी झाली आहेत, आपल्या हातात आली आहेत, असं नाही का वाटत?
जर आपल्याला ही माहिती खरंच उपयोगी वाटली असेल तर याला एक लाईक नक्की करा आणि अशाच सोप्या भाषेतल्या सरकारी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.